ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, या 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 लवकर सगळ्यांनी या. हट्टीपणा करणाऱ्या पेशंटचा इथे सगळ्यात पहिले इलाज केला जाईल. हट्टीपणा करून तुम्ही आता जर का औषधं घेत नसाल तर डॉक्टर साहेब त्यांच्या त्यांच्या मतानुसार तुमचा दुसरा इलाज करायला सबळ आहेत. असं म्हटल्यावरती इकडे डॉक्टर प्रधान मधुभाऊंचं चेकअप करत असतात आणि त्यावेळेला ते मधुभाऊंना म्हणतात, तुम्ही अजूनपर्यंत डॉक्टरांकडे का नव्हता गेलात? याआधीच डॉक्टरांकडे जायला पाहिजे होतं. तुमची तब्येत किती डाऊन झालेली आहे, वयोमानानुसार तुम्ही ताबडतोब उपचार घेणं गरजेचं आहे. यावरती कुसुम सांगते, त्याचं काय आहे, आम्ही डॉक्टरांकडेच जायला निघालो होतो, त्याच वेळेला ह्या मेडिकल कॅम्पचं समजलं आणि मग आम्ही इथेच आलो, नाहीतर आम्ही डॉक्टरांकडे जायलाच निघालो होतो. काय मधुभाऊ? असं म्हणत कुसुम आता बाजू सावरून घेते आणि त्याच वेळेला इकडे आता मधुभाऊ सांगतात, हे बघा, मला कसल्याही इलाजाची गरज नाहीये, मी तुमचं औषध काही घेणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, जो कोणी औषध घेणार नाही त्यांच्यासाठी सुद्धा डॉक्टरांकडे योग्य तो इलाज आहे आणि कोणत्याही प्रकारचा डॉक्टर त्याच्यावरती इलाज करू शकतात. मग ते इंजेक्शन असू शकतं, सलाईन असू शकतं, बघा ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे काय घ्यायचं ते. असं म्हणत अर्जुन रनिंग कॉमेंट्री करत असतो आणि त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात, हो, जर तुम्ही आता गोळ्या घेत नसाल तर या सगळ्यामध्ये तुम्हाला इंजेक्शन द्यायला लागेल. यावरती अर्जुन म्हणतो, हट्टीपणा करून उगाच ताप करू नका. नाही नाही, हट्टीपणा करून तुमच्या डोक्याला ताप होत नाही, पण घरच्यांच्या डोक्याला मात्र खूप ताप करताय हो तुम्ही. असं म्हणत अर्जुन रनिंग कॉमेंट्री करत असतो. सायली बिचारी हसत असते आणि या सगळ्यामध्ये आता डॉक्टर प्रधान इंजेक्शन घेतात आणि मधुभाऊंना टोचतात. मधुभाऊंना इंजेक्शन टोचल्यावरती मधुभाऊ जरा जास्तच ओरडायला लागतात आणि आता डॉक्टर म्हणतात, हे बघा, आत्ता जरी मी तुम्हाला इंजेक्शन दिलं असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला गोळ्यासुद्धा घ्याव्या लागतील, म्हणजे एका इंजेक्शननी काम तुमचं काहीही भागणार नाहीये, तुम्हाला गोळ्या घ्यायला लागतील. यावरती आता कुसुम सांगते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्याकडे गोळ्या द्या, मी या गोळ्या त्यांना देईन. असं म्हटल्यावरती कुसुम डॉक्टरांकडून गोळ्या लिहून घेते. इकडे अर्जुनची कॉमेंट्री काही थांबता थांबतच नसते. तोपर्यंत आता चिडलेले मधुभाऊ रागारागात आपल्या रूममध्ये जायला निघतात. कुसुम त्यांना पकडून घेऊन जात असते. सायली मात्र मागे वळून अर्जुनकडे पाहत असते आणि आता अर्जुन सुद्धा सायलीकडे. सायलीचं गोड हसू हेच अर्जुनचं या सगळ्याचं आता मात्र त्याला मिळालेला अवॉर्डच असतो. आणि त्यानंतर अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, कसं सांगू मिसेस सायली, या सगळ्यामध्ये तुमच्या तोंडावरती हे हसू पाहण्यासाठीच मी हे सगळं केलं होतं.
खरंच खरंच माझं हे सगळं करणं सफल झालंय असं म्हणत अर्जुन स्वतःच खूप खुश झालेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये सायलीकडे एकटक पाहत असतो. सायली सुद्धा वळून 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 अर्जुनकडे पाहत असते आणि ती सुद्धा अर्जुनला या सगळ्यामध्ये परत परत आभार मानत असते. हे सगळं चालू असताना आता इकडे मेडिकल कॅम्पमध्ये बाकीची लोकंसुद्धा उपचार घेत असतात. चाळकऱ्यांना ज्या लोकांना दवाखान्यात जाणं परवडत नसतं, त्यांची फी परवडत नसते, ते सगळेजण झाडून आता मेडिकल कॅम्पला उपाय घेण्यासाठी येत असतात. अर्जुनला या सगळ्यामध्ये खूप आनंद होत असतो. तोपर्यंत प्रधान डॉक्टर सगळ्यांना गोळ्या देत असताना मधुभाऊ घरी येतात. घरी आल्यावरती मधुभाऊ चिडचिड करायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात, काय गरज होती त्या अर्जुन सुभेदारला हे सगळं करायची, श्रीमंतीचा मोठेपणा करण्यासाठी या चाळीमध्ये आलेला आहे. अचानकपणे कसा काय हा मेडिकल कॅम्प बसवला? मला कमीपणा देण्यासाठीच त्यांनी हे सगळं केलेलं मला वाटते. मला कमीपणा देऊन त्याला या सगळ्यामध्ये स्वतःचा मोठेपणा सिद्ध करायचा होता ना, म्हणूनच त्यांनी हे सगळं केलंय. यावरती कुसुम म्हणते, नाही मधुभाऊ, अहो मोठेपणा सिद्ध करण्यासाठी का तो हे सगळं करेल? म्हणजे आता त्यांनी त्याचं आधीचपासून नियोजन असेल की त्याला मेडिकल कॅम्प करायचा आहे, त्यांनी म्हणून केलं असेल. तुम्ही का बरं त्याच्यावरती असा दोष देताय? सायली म्हणते, हो त्यांचं आधीपासून ठरलं असेल ना कदाचित. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, आधीपासून काही नाही, इथे आल्यावरती त्याला जेव्हा समजलं की मी आजारी आहे त्यावेळेला त्याने हा मेडिकल कॅम्प करून स्वतःच्या श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं ठरवलेलं आहे. यावरती कुसुम म्हणते, हो तर काय, त्या अर्जुन सुभेदारला हे सगळं करण्याची काय गरज होती? काय गरज होती सायली? मला काही त्याचा हा प्रकार आवडलेला नाहीये. इतका शहाणपणा करून त्यांनी केलं तरी काय? काय केलं त्यांनी? इकडे मधुभाऊंचा इलाज केलं, त्यांना इंजेक्शन दिलं. नाही नाही, हे करण्याची खरंच काही त्याला गरज नव्हती किंवा इतका मोठेपणा त्याने करण्याची गरज नव्हती. आत्ताच्या आत्ता त्याला जाऊन मी सांगते, हा तुझा मोठेपणा तुझ्याकडे ठेव, आम्हाला काही तुझ्या इलाजाची गरज नाहीये. हा म्हणजे चाळीमध्ये फ्री मेडिकल कॅम्प लावलास, झाले असतील तुझे पैसे खर्च. हा म्हणजे चाळीतील लोकांना झाली असेल मदत, पण त्याचं आम्हाला काय? तू इकडे येऊन मधुभाऊंवरती इलाज करण्याची गरज नव्हती, आमच्यावरती हे असले उपकार करायची काही गरज नाही. कोण मोठा शहाणा समजतो का स्वतःला? ते काही नाही, आता मी गप्प बसणार नाही. आत्ताच्या आत्ता जाऊन त्या अर्जुन सुभेदारला मी जाब विचारणार, तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. असं म्हणत कुसुम या सगळ्यामध्ये आता चिडलेली असते. आणि आता मधुभाऊ म्हणतात, तर काय काय अतिशहाणपणा करायची त्याला गरज होती? नाही नाही, त्या सगळ्यामध्ये त्याला आता मी सोडणारच नाहीये तर. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम म्हणते, तुम्ही काय मधुभाऊ, मीच त्याला सोडणार नाहीये. कोण समजतो कोण तो स्वतःला, मी त्याला बिलकुल सोडणार नाहीये. असं म्हणत चिडलेली कुसुम आता आत्ताच्या आत्ता मी या सगळ्यामध्ये जाते आणि त्याला धडा शिकवते. त्याला सांगते की आत्ताच्या आत्ता ह्या चाळीतून इथून निघून जा.
असं म्हणत धावत पळत कुसुम बाहेर जाते. सायली विचार करते, आता ही जाऊन कुसुमताई तिकडे काही बोलणार किंवा या सगळ्यामध्ये तिकडे जाऊन काहीतरी करणार, त्याच्या आधी मलाच जायला पाहिजे, असा विचार करत आता ती सुद्धा मागोमाग तिच्या निघते. हे सगळं चालू असताना इकडे चाळकरी आता अर्जुनचे आभार मानत असतात. खरंच अर्जुन दादा तुम्ही इकडे आलात ना, पण आम्हाला आम्हाला डॉक्टरांना ज्यांना जायला परवडत नव्हतं ना त्या सगळ्यांना डॉक्टरांचं इकडे मोफत इलाज मिळाला. तुमच्यासारखा जावई सगळ्यांना लाभू दे. म्हणजे बघा ना, चाळकऱ्यांची किती काळजी घेताय तुम्ही. आम्ही तर तुमचे तसे कोणी रिलेटिव्ह सुद्धा लागत नाही, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही आमची काळजी घेता, आम्हाला या सगळ्यामध्ये सांभाळता. खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तितक्यात कुसुमताई येते आणि खरंच खरंच अर्जुन सुभेदार, आज जे काही तुम्ही काम केलं ना अगदी योग्य केलं. म्हणजे मधुभाऊ इतका हट्टीपणा करत होते ना, ते सगळ्यामध्ये यायला सुद्धा तयार नव्हते, तरी सुद्धा तुम्ही मेडिकल कॅम्प लावून त्यांचा इलाज केलात. खरंच आम्हाला तुमचं खूप कौतुक वाटतं. नाहीतर मधुभाऊ डॉक्टरांकडे गेलेच नसते आणि डॉक्टरांकडे न जाता स्वतः दुखणं अंगावरती काढलं असतं. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, हे सुद्धा माझं सासरच आहे, त्यामुळे माझ्या सासरी मी काही नाही करणार असं होईल का? हा म्हणजे थोडे दिवसासाठी माझी बायको इकडे राहायला आलेली आहे आणि त्या बायकोला मी पुन्हा माझ्या घरी घेऊनच जाणार आहे, पण जोपर्यंत ती इथे आहे तोपर्यंत मला सगळ्यांची काळजी घेणं भाग नाही आहे का? आणि हे जसं माझं घर तसंच माझं सासर, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला ज्या वेळेला कधी माझ्या मदतीची गरज लागेल ना त्यावेळेला हा अर्जुन सुभेदार तुमच्या पाठीशी कायमपणे उभा राहणार आहे, तुम्ही कसलीही चिंता करू नका. असं म्हणत तो अर्जुन आता सायलीकडे पाहतो. सायली चक्क लाजलेली असते आणि आता लाजलेली सायली अर्जुनकडे मान उंचावून पाहत असते. अर्जुनला हेच तर हवं असतं. या सगळ्या आनंदासाठी अर्जुनने हा सगळा अट्टाहास केलेला असतो आणि या सगळ्यातून अर्जुनला सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायला मिळालेला असतो. चाळकरी म्हणाला, तर तर हे तुमची सासूरवाडी आहे, या सासूरवाडीला येण्यासाठी तुम्हाला कोणाचीही काहीही परवानगीची गरज नाहीये बरं का. या, तुमच्या बायकोला जेव्हा भेटायला तुम्हाला हवं असेल तेव्हा या. असं म्हणत सगळे चारकरी अर्जुनच्या बाजूने असतात. सायलीला या सगळ्याचा खूप आनंद होत असतो. सायली छानपैकी लाजते आणि अर्जुनकडे पाहायला लागते. अर्जुन म्हणतो, हे बघा, तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला कोणत्याही मदतीची काहीही गरज लागली तरी सुद्धा तुम्ही ही मदत मागण्यासाठी कोणत्याही प्रकारचा संकोच करू नका. मी तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे. असं म्हणत अर्जुन सगळ्यांना आश्वासन देतो आणि आता इकडे सायलीकडे पण पाहतो. सगळेजण खूप खुश असतात आणि अर्जुनच्या या कॅम्पमुळे ज्यांना जाता येत नसतं डॉक्टरांकडे त्यांना फ्रीमध्ये मदत मिळालेली असते. मग आता इकडे अर्जुन डॉक्टर प्रधानांचे सुद्धा आभार मानतो आणि प्रधानांचे आभार मानून तो आता सांगायला लागतो, खरंच डॉक्टर प्रधान तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून इकडे आलात ना, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, असं म्हणत तो प्रधानांचे सुद्धा आभार मानत असतो. तोपर्यंत इकडे आता चैतन्य ऑफिसला जायला निघतो आणि त्यावेळेला कल्पना त्याला अडवते. कल्पना म्हणते, काय रे चैतन्य, आज तुमचं कोर्टात काम आहे की आज ऑफिसला काम आहे? कारण तुझा मित्र आज खूप लवकर गेलेला आहे ना, म्हणून विचारते. यावरती आता इकडे चैतन्य सांगतो, तो गेलेला आहे ऑफिसलाच, आज खूप महत्त्वाची केस आहे ना, त्या संदर्भात तो बाहेर गेलेला आहे. आता मी सुद्धा ऑफिसलाच तर निघालेलो आहे, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे कल्पना सांगायला लागते, हल्ली तुझा मित्र कसा लवकर जातो, कुठे लवकर जातो, काहीही सांगून जात नाही, त्यामुळे तुला असं विचारण्याची वेळ मला आलेली आहे. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, मी बोलतो अर्जुनला. असं म्हणत चैतन्य ज्या वेळेला बाहेर पडतो त्यावेळेला कल्पनाला आठवतं, अगं डबाच द्यायचा राहून गेलेला आहे, म्हणजे चैतन्याच्या सोबत तू अर्जुनचा सुद्धा डबा देशील का? दोघांचाही डबा द्यायचा आहे. यावरती प्रिया म्हणते, मामी अगं तू रिक्वेस्ट कसली करतेस, तू रिक्वेस्ट करू नकोस, तू मला ऑर्डर दे ना की जा तन्वी डबा घेऊन ये, मी डबा घेऊन येईन ना, तू कशाला रिक्वेस्ट करतेस, तू काळजी करू नकोस, मी पटकन टिफिन देऊन आले. असं म्हणत प्रिया आता टिफिन घेऊन तिकडून चैतन्याला द्यायला निघते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य फोनवरती बोलत असतो. चैतन्य अर्जुनला कॉल करतो आणि काय रे अर्जुन, तू कुठे आहेस आत्ता? यावरती अर्जुन म्हणतो, काहीच काळजी करू नकोस, मी इकडे चाळीमध्येच आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, काय कुठवर आली प्रगती? त्यावरती अर्जुन म्हणतो, विचारूच नकोस, अरे मधुभाऊंचा हट्टीपणा संपता संपतच नव्हता. यावरती चैतन्य म्हणतो, म्हणजे म्हणजे तिकडे झालं तरी काय, तू केलंस तरी काय? त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, काही नाही, मी ज्या वेळेला चाळीमध्ये गेलो होतो मधुभाऊंना इम्प्रेस करण्यासाठी त्यावेळेला मी पाहिलं तर काय, चाळीमध्ये मधुभाऊ आजारी पडले होते. चैतन्य म्हणतो, काय आजारी होते? मग तू त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेलास की नाही? असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्यला अर्जुन सांगायला लागतो, अरे डॉक्टरकडे घेऊन जायला मधुभाऊ ऐकतायत का? किती किती हट्टीपणा केला त्यांनी, तुला माहिती आहे का? अरे असा हट्टीपणा करून त्यांनी अजिबात जाण्यासाठी नकार दिला. यावरती चैतन्य म्हणतो, मग मग काय केलंस तू? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, अरे काय नाही, मी खूप मोठी युक्ती केली आणि या सगळ्यामध्ये मी ना खूप मोठा मेडिकल कॅम्प बसवला. मेडिकल कॅम्प बसवून या सगळ्यामध्ये मी ताबडतोब अख्ख्या चाळकऱ्यांचे उप उपाय सुरू केले, अख्ख्या चाळकऱ्यांचे इलाज सुरू केले आणि या सगळ्यामध्ये चाळकऱ्यांसोबत मधुभाऊसुद्धा मधुभाऊसुद्धा या सगळ्या मेडिकल कॅम्पमध्ये सामील झाले. डॉक्टर प्रधानांना हा मेडिकल कॅम्प लावण्यासाठी मी सांगितलं होता. मग मधुभाऊंना त्यांनी इंजेक्शन दिलं, इंजेक्शन देऊन मधुभाऊंना या सगळ्यामध्ये त्यांनी बरं केलं. अशा प्रकारची जी काही घटना तिकडे घडलेली असते ती सगळी घटना आता इकडे अर्जुन सांगायला लागतो. आणि त्यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, वा वा, काय कमाल केलीस रे तू, म्हणजे सासऱ्यांना खुश करावं तर तुझ्यासारखं, तुझ्यासारखा जावई म्हणजे आता वरदानच म्हणायला लागेल. डॉक्टरांकडे मधुभाऊ जात नाही तर तू मेडिकल कॅम्प लावलास, एकाच झटक्यामध्ये बायकोला पण आणि मधुभाऊंना पण खुश करून टाकलंस, खरंच तुझी खूप खूप कमाल झाली, असं म्हणत चैतन्य अर्जुनचं कौतुक करत असतो. इकडे प्रियाच्या रागाचा पारा खूप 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 चढलेला असतो आणि या सगळ्यामध्ये प्रिया आता विचार करते, अच्छा म्हणजे हा अर्जुन सकाळी सकाळी जे काही तिकडे गेलाय तो तो सायलीला भेटायला गेला, कोणत्याही प्रकारे तो आता ऑफिसला वगैरे गेलेला नाहीये, तर मला या गोष्टीची दखल घ्यायलाच पाहिजे. आणि मग ती मागून पुन्हा परत मागे फिरते आणि चैतन्याला आवाज देते, चैतन्य असं म्हटल्यावर ती चैतन्य म्हणतो काय? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, अरे कल्पना मामींनी हा डब्बा दिलेला आहे, हा डब्बा तिने तुला अर्जुनला देण्यासाठी सांगितलेला आहे. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, thank you thank you सांग कल्पना मामीला, असं म्हणत चैतन्य प्रियाला thank you सुद्धा म्हणत नाही. चिडलेली प्रिया घरात येते घरात येते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, हा अर्जुन सायलीच्या प्रेमामध्ये इतका का वेडा होतोय, मला या सगळ्यामध्ये याचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. म्हणजे याने जर का जर का या सगळ्यामध्ये आता सायलीच्या इतका जवळ जाईल तर माझा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होईल. नाही नाही, ही सायली आणि अर्जुन काय सयामी जुळे आहेत का? दरवेळेला एकमेकांना चिकटलेले असतात, दरवेळेला एकमेकांना चिटकून कामं करत असतात. ते काही नाही, मला या सगळ्यामध्ये अर्जुनचा खूप राग आलाय, काय करू काय करू. आणि तिच्या डोक्यामध्ये एक शातीर योजना येते. प्रिया स्वतःलाच खुश होते आणि ती विचार करते, अरे वा, आता तर या सगळ्यामध्ये मला मला खूप मोठी युक्ती सुचलेली आहे, काहीही झालं तरी सुद्धा आता ही युक्ती मी वर्कआउट करणार. वा प्रिया वा, काय डोकं आहे ग तुझं, खरंच तुझं जितकं कौतुक करावं प्रिया तितकं थोडं आहे, असं म्हणत ती स्वतःचंच कौतुक करायला लागते. आणि स्वतःचंच कौतुक करता करता ती आता एका कम इकडे ऑर्डर द्यायला लागते आणि ती सांगते, लवकरात लवकर गिफ्ट रॅप करून तुम्ही एक नाईफ पाठवून द्या, शार्प धारवाला नाईफ द्या आणि त्याच्यावरती टू किंवा फ्रॉम हे सगळं लिहिण्याची काहीही गरज नाही आहे, हे बिलकुल काही लिहू नका आणि या सगळ्यामध्ये हे न लिहिता तुम्ही फक्त गिफ्ट रॅप करून पाठवून द्या. यावरती ते सांगतात ठीक आहे मॅडम, आणि प्रिया त्यांना ॲड्रेस देते. या ॲड्रेसवरती आता सुभेदारांच्या अन्नपूर्णा बंगल्याचं नाव असतं. प्रियाने ॲड्रेस दिल्यावरती प्रिया आता वाट पाहत बसते, कधी एकदा हे लोक नाईफ घेऊन येत आहेत आणि कधी एकदा मी या सगळ्यामध्ये तमाशा करते. प्रियाचा हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता मात्र तिला खूप धमाल येणार असते, कारण तिचाच डाव तिच्यावरती उलटणार असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता मधुभाऊंची तब्येत बरी झालेली असते. मधुभाऊंची तब्येत ज्यावेळेला बरी होते, सायली त्यांना सांगत असते, मधुभाऊ तुमचा ताप उतरलेला आहे, आता तुम्ही बरे झालेले आहात. यावरती आता कुसुम म्हणायला लागते, इंजेक्शनची कमाल आहे, आता हे पुन्हा पुन्हा चिडचिड करायला मोकळे नाही का? यावरती मधुभाऊ तिच्याकडे रागाने पाहतात. यावरती कुसुम म्हणते, नाही नाही, म्हणजे अर्जुन सुभेदारवरती चिडचिड करायला तुम्ही मोकळे नाही का? यावरती आता मात्र इकडे मधुभाऊ म्हणतात, त्याचं काय आहे, तो तर अतिशहाणा आहे, मोठा मेडिकल कॅम्प लावला, सगळ्यांसाठीच लावला होता. यावरती कुसुम सांगते, हो तुम्ही तिथे इंजेक्शन घेतलं ना म्हणून तुम्ही बरे झालात. यावरती आता मधुभाऊ म्हणतात, त्याने काय मला सोन्याचं इंजेक्शन दिलं होतं की काय? काही नाहीये. यावरती आता कुसुम म्हणते, पण मधुभाऊ खास तुमच्यासाठी मेडिकल कॅम्प लावून सुद्धा. यावरती मधुभाऊ चिडतात आणि कुसुम तू काय ते एक आधी ठरव. आधी म्हटली होतीस की मेडिकल कॅम्प त्याने असाच इन जनरल लावला होता, आत्ता तू म्हणत आहेस की मेडिकल कॅम्प त्याने माझ्यासाठी लावला. तू स्वतःशीच आधी नीट निश्चय कर की नक्की कोणासाठी आणि त्याने काय करतोय ते. हे सगळं तुझं आता अति चाललंय हं कुसुम. असं म्हणत मधुभाऊ कुसुमवरती खूप चिडलेले असतात आणि सगळा राग कुसुमवरती ते काढत असतात. त्यानंतर कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्ही शांत व्हा बरं. सायली म्हणते, हो मधुभाऊ तुम्ही चिडचिड चिडचिड करू नका. यावरती कुसुम म्हणते, हो नाहीतर अर्जुन सुभेदारला परत कॅम्प लावायला लागेल. कुसुम मात्र या सगळ्यामध्ये मधुभाऊंची चांगलीच मजा घेत असते, मधुभाऊंची टेर खेचत असते. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता चांगलंच ती सतावत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे सायली कुसुमच्या इथे येते. कुसुमच्या इथे सायली आल्यावरती कुसुमला सायली सांगायला लागते, मधुभाऊ किती लहान मुलासारखे आहेत ना, म्हणजे त्यांना जरा काही हे केलं की लहान मुलासारखे अगदी पेटून उठतात. खरंच मला मधुभाऊंचं काहीच कळत नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागते तिला कुसुम, तर काय मधुभाऊ म्हणजे लहान मुलाच्या वर्तान आहेत असं म्हणत दोघीजणी मधुभाऊंची थट्टा करत असतात. ज्या वेळेला दोघींची मधुभाऊंची थट्टा चालू असते, इकडे प्रियाने ऑर्डर केलेला नाईफ ऑलरेडी येऊन पोहोचलेला असतो. प्रियाने ऑर्डर केलेला नाईफ येतो, कुरिअरवाला येतो. प्रिया सांगत असते, ए निघ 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 इथून लवकर, असं म्हणत ती सांगते, अरे थांब ए थांब. तो थांबतो. प्रिया म्हणते, मी फक्त ॲक्टिंग करते, तुला थांब थांब म्हणायची, तू काही इथे थांबण्याची गरज नाहीये, निघ निघ. अरे ए तुला कुणी पाठवलं, कुणी पाठवलं, हे काय आणलेस तू, असं आरडाओरडा करत प्रिया आतमध्ये येते. सगळेजण तिकडे आता येतात. कुरिअरवाला निघून जातो आणि कुरिअरवाला निघून गेल्यावरती सगळे घरातले येतात. मग प्रिया सांगायला लागते, हे बघा हे बघा आता या सगळ्यामध्ये आपल्याला काय पाठवले ते. हा नाईफ देऊन थ्रेटन करण्यात आलेला आहे. मला शंभर टक्के खात्री आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये जे कोणी असेल तो असणार आहे महिपत शिकरे. यावरती प्रताप म्हणतो, पण तन्वी तू कशामध्ये या सगळ्यामध्ये इतकी शुअर आहेस की तो प्रताप महिपत शिकरेच असू शकतो? यावरती प्रिया सांगते, मामा मग तू सांग ना की आपल्याला दुसरी कोणती व्यक्ती आहे जी अशी थ्रेटन करू शकते? सकाळीच त्याने आपल्यासाठी पेढ्यांचा बॉक्स आणि चिठ्ठी पाठवली होती ना. ज्याप्रमाणे त्यांनी पेढ्यांचा बॉक्स आणि चिठ्ठी पाठवली, आत्ता त्यांनी हे पाठवलंय. बघ आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये खोटारडे सगळा ड्रामा करत असते आणि सगळे सुभेदार हादरतात. आणि प्रिया सांगते, हे सगळं त्या सायलीमुळे होते. सायलीसाठी मधुभाऊंची केस जर का अर्जुनने घेतली नसती तर हे सगळं घडलंच नसतं. पण तुम्ही काळजी करू नका, हा जो काही वार आहे ना तो मी तुमच्यावरती येऊ देणार नाही. हा सगळा वार मी स्वतःवरती झेलून घेणार आहे, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत प्रिया सगळ्यामध्ये आपण तुम्हाला काही होऊ देणार नाही, नि हे नि ते नि ते असं बोलण्याच्या गोष्टी करते. त्यानंतर हे सगळं चालू असताना अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती त्याला आता कल्पना सांगते, हे बघ हे बघ अर्जुन, मगाशी ह्यांनी महिपत शिकरेंनी पेढ्यांचा बॉक्स आणि आता चिठ्ठी पाठवली आणि त्यानंतर त्यांनी आता हा सुरा पाठवून आपल्याला थ्रेटन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं ऐकल्यावरती अर्जुन खूपच चिडतो आणि त्या महिपत शिकरेला मी तर सोडणारच नाही असं म्हणत रागारागात महिपत शिकरेच्या दिशेने जायला लागतो. तोपर्यंत इकडे आता महिपतच्या घरी आल्यावरती महिपत बाहेर ये, महिपत आत्ताच्या आत्ता बाहेर ये असं म्हणत तो आरडाओरडा करायला लागतो. महिपत म्हणतो, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, माझ्या कुटुंबाला घाबरवण्याचं काम करायची काहीही गरज नव्हती. का माझ्या कुटुंबाला घाबरवलंस? जर माझ्या कुटुंबाला एखादा स्क्रॅच जरी आला ना तरी महिपत शिकरे तुला मी सोडणार नाहीये, त्यामुळे माझ्या कुटुंबाच्या नादी लागण्याचं काम करू नको असं म्हणत अर्जुनने महिपत शिकरेला चांगलीच धमकी दिलेली असते.